नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, रहाटणी येथे आज ओपनचे मैदान पार पडले. हे मैदान यात्रेचे होते. तर यामध्ये बकासूर, सर्जा आणि बरेचसे टॉपचे बैल मैदानावर हजर होते. तर सर्जा आणि बकासूर हे गट पास झाले आणि सेमीला त्यांची गाडी लॉबी टच देण्यात आली. सेमी क्रमांक 7मध्ये धावत असताना वाटेगावकरांची गाडी एक होती आणि सर्जा आणि बकासूर यांची गाडी होती आणि शेवटला सीमारेषेच्या लगत सर्जाच्या बाजूने गाडी तासात गेली, परंतु गाडी ही तास पलटी होऊन गेलेली नाही, फक्त सर्जेच्या बाजूने गाडी तासात गेलेली होती आणि तास पलटीला निकाल नाही. तासात जरी गाडी गेली तरी निकाल असतो, परंतु आयोजकांनी तसे केले नाही आणि सर्जा आणि बकासूर यांच्या गाडीला लॉबी टच निकाल देण्यात आला आणि वाटेगावकरांच्या गाडीला सेमी क्रमांक 7मध्ये विजयी घोषित करण्यात आले. तर मित्रांनो, एकूणच तसे पाहिल्यास तर तासामध्ये गाडीला निकाल असतो, परंतु तास पलटीला निकाल नसतो. परंतु या मैदानावर आयोजकांनी तास पलटी केलेले नसले तरी निकाल दिलेला नाही बकासूरच्या गाडीला आणि एक बाजूने बकासूरच्या साईडने पब्लिकसुद्धा बकासूरच्या अंगावर आलेली होती, त्यामुळे त्यांची गाडी तासात गेली, परंतु तास पलटी गाडीने केलेला नाही. एकूणच बकासूरला निकाल देणे आवश्यक होते, परंतु आयोजकांनी तसे केलेले नाही आणि बकासूर आणि सर्जाची गाडी ही बाद करण्यात आलेली आहे सेमी क्रमांक 7मध्ये. तर मित्रांनो, यापुढे 24 तारखेला एक मैदान येत आहे, त्यानंतर 27 तारखेला सुद्धा एक आदतचे मैदान येत आहे. या मैदानांवर बकासूर हा नक्कीच धावणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले मत काय आहे सेमी क्रमांक 7मध्ये बकासूर आणि सर्जेच्या गाडीविषयक. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.